सुनेला सून म्हणून सासू सासऱ्यांच्या घरात राहण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. मात्र राहण्याचा अधिकार आहे म्हणून सून सासू सासऱ्यांच्या घराची कधीही मालक होऊ शकणार नाही, असे महत्त्वपूर्ण निकाल माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने दिला आहे. नमस्कार, मी लतिका, आपल्या आशा परिवर्तनाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यात निरीक्षण नोंदवताना प्रोटेक्शन ऑफ वुमन फ्रॉम डोमेस्टिक वायलन्स ॲक्ट दोन हजार पाच, ज्याला आपण थोडक्यात डी व्ही ॲक्ट म्हणतो, म्हणजे त्यांचे कलम सतरानुसार विवाहित महिलेला तिच्या सामायिक घरात राहण्याचा कायदेशीर अधिकार आहे, जरी ते घर तिच्या सासू सासऱ्याच्या मालकीचे असले तरीही. पण ते अनेक प्रकरणामध्ये माननीय न्यायालयाने सासू सासऱ्यांच्या घरातून सुनेला बेदखल करण्याची, बाहेर काढण्याची परवानगी दिली आहे. मात्र त्याच वेळेस सुनेला त्याच परिसरात किंवा जवळपास पर्यायी राहण्याची व्यवस्था करण्याची देखील तरतूद केलेली आहे, जोपर्यंत सुनेचे लग्न टिकून आहे तोपर्यंत. धन्यवाद.